सुरेश, गुड मॉर्निंग सुरेश. झालं का चहा पाणी नाश्ता? नमस्कार, जय मल्हार, जय मल्हार सुरेश. मी तर केलो आहे, तू नको टेन्शन घेऊ, तू एक दिवस स्टार होणार. <laughs> हो का प्रवीण दादा? Thank you. <laughs> Good morning ताई. Good morning, good morning Suresh. सर्वांना गुड मॉर्निंग. खाली उतरा सर्वजण, कमेंट टाका. झालं नाश्ता तर? माझं झालंय चहा नाश्ता सर्व झालं बघ. कामावरून लाईव्ह पुढं बसले हो मी. आता फक्त 12:30ला जायचं श्रीला आणायला शाळेवरून. अखियां मिलाई जो अखियां चुराए तूने कर दिया जादू ओहो. तुमचं झालं का नाश्ता वगैरे? हो झालं सुरेश, माझं झालं. लाईक करा सर्वांनी, लाईक करा रे बापांनो, लाईक करा. फिल्म भेटल्यावर मला कुठला रोल देणार होय हिरोईन? <laughs> मला आधी फिल्म तर भेटू दे प्रवीण दादा. हाय हाय मावशी, जय मल्हार, नमस्कार, गुड मॉर्निंग मावशी. मी बसतो आधी छान, तर तुम्हाला बोलते. झाला का चहा पाणी नाश्ता मावशी? अभिनंदन, thank you. 4 number like, thank you मावशी. चहा झाला, बर बर. नाश्ता हो मावशी, नाश्ता कराव ना, वेळ झालाय 10:30, नाहीतर डायरेक्ट जेवण करतो काय? आज उपवास आहे, खिचडी बनवते. बर बर, आज सोमवार का? चांगली गोष्ट आहे. माझं पण उपवासच आहे, मी पण चहाच पिलं फक्त. भेटणार की, आपण कुठं पाप केलो आहे तवा. आ काय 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 प्रवीण? भेटणार की, आपण कुठं पाप पाप केलो आहे तवा. हो का?
त्याच्यामध्ये पाप पुण्य असतंय का प्रवीण? नशीबचा खेळ असतंय रे बाबा. ये मग दोघी खाऊ खिचडी. <laughs> मी पण भिजू घातले बरं का मावशी. <laughs> शाबू भिजू घातलं. आज कुठल्या ठेवायचं उपास? आज सोमवार आहे ना, महादेवचा उपास येतो आणि आपल्या घरचं देवाचा उपवास येतो. तू कोणता देवाचा उपवास करणार ते देवाचा पण उपवास येतो आज बर का प्रवीण. <laughs> लाईक करा फटाफट. सीसीवरचे खाली उतरा बरं, सीसीवर नका बसू. मग मी येऊ का तुझ्याकडे? या ना मावशी, या, खरंच या. पण कोल्हापूर का लांब नाही सोलापूरून. <laughs> या लवकर या मग. चांगलं काम केल्यावर देव पण चांगला फळ देणार ना. हा, ही खरी गोष्ट आहे. म्हणजे आपण चांगलं करू दे, वाईट करू दे, थोडाफार परीक्षा तर घेणारच देव. आपण किती पुण्य करतो ना तेवढं मुद्दाम देव हे करतोय, आपलं परीक्षा घेतोय. <laughs> खरंच वा या. हाय दीदी, हाय हाय, गुड मॉर्निंग. चल बाय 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 मावशी, thank you लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद मनापासून. फक्त गणपती आणि दत्त आणि बाळूमामा. महादेवाचं पण येत आहे प्रवीण, आज सोमवार आहे ना, महादेवाचं पण येत आहे. हर हर महादेव. आमचं देवाचं करते रे बाबा, घरचं देव आहे माझा, सोमवार आज त्यांचं करते मी. हाय.